पुरस्कार सन्मान पुरस्कार वितरण सोहळा संपन्न कोल्हापूर येथील परिवर्तन फाउंडेशन तर्फे भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त राष्ट्रसेवा सन्मान पुरस्काराचे वितरण व देशभक्तीपर गीतांच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले कार्यक्रमाचे उद्घाटन ॲडवोकेट धनंजय पठाडे यांच्या हस्ते करण्यात आले या प्रसंगी कोल्हापूर महानगरपालिका नगरविकास उपसंचालक धनंजय खोत भोगावती महाविद्यालयाचे प्राध्यापक माधव पवार दिगंबर कुलकर्णी जिल्हा परिषद डी आर डी एचे व्यवस्थापक सचिन पाटणकर दैनिक प्रतिमचे संपादक रविराज ऐवळे आरोग्य सेविका सुरेखा कांबळे वळणगेच्या लोकनियुक्त सरपंच संगीता पाटील आदित्य कुंभार संजय गुदगे उदयसिंह मिसाळ इब्राण सनंदी महेश कांजर गणेश नलावडे नितीन मस्के आदिनाम राष्ट्रसेवा सन्मान पुरस्कार देण्यात आला यावेळी कार्यक्रमाचे आयोजक परिवर्तन फाउंडेशनचे अध्यक्ष अमोल कुर्णे पॅथर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष संतोष आठवले जिल्हाध्यक्ष जयसिंग कांबळे निवासराव सूर्यवंशी चंद्रकांत दिंडे राजकुर्णे गीता डाकवे आदी उपस्थित होते कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनील सामंत यांनी केले ग्रामदेवता प्रतिनिधी रुपाली चव्हाण कोल्हापूर